नमस्कार मित्रांनो, आजची बातमी शालेय विद्यार्थी आणि पालकांसाठी आहे. ही आजची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवट जवळ येत असून लवकरच नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू होणार आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच शालेय विद्यार्थ्यांसाठी सुट्ट्यांची पर्वणी मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. विशेष म्हणजे जानेवारी आणि मार्च महिन्यात शाळांना अनेक सुट्ट्या मिळणार आहेत. शिक्षण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व सरकारी आणि खासगी शाळांसाठी मार्च महिन्यात चार दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. ही सुट्टी फक्त एका राज्यापुरती मर्यादित नसून सर्व राज्यांमधील शाळांना लागू होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणकोणत्या दिवशी शाळा बंद असतील? मिळालेल्या माहितीनुसार मार्च महिन्यातील सुट्ट्या पुढीलप्रमाणे. आठ मार्च महाशिवरात्री, भगवान शंकराच्या महाशिवरात्रीनिमित्त सर्व शाळांना सुट्टी. मार्च चोवीस होळी, हिंदू धर्मातील मोठा सण असल्यामुळे शाळा बंद. मार्च पंचवीस होळी दुसरा दिवस, धुलिवंदन या दिवशी देखील शाळांना सुट्टी. मार्च एकोणतीस गुड फ्रायडे, ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र दिवस असल्याने शाळा बंद. याशिवाय शनिवार रविवार धरल्यास मार्च महिन्यात एकूण आठ ते नऊ दिवस शाळा बंद राहण्याची शक्यता आहे. फक्त मार्चच नाही, तर जानेवारी दोन हजार सव्वीस महिना देखील विद्यार्थ्यांसाठी खास ठरणार आहे. जानेवारी महिन्यात अनेक महत्त्वाचे सण आणि राष्ट्रीय कार्यक्रम येतात. नववर्ष एक जानेवारी,
मकर संक्रांत.
प्रजासत्ताक दिन जानेवारी सव्वीस. या सर्व सुट्ट्यांसोबत शनिवार रविवार जोडले गेले तर अनेक शाळांमध्ये सलग सात ते दहा दिवस शाळा बंद राहू शकते. आजच्या धकाधकीच्या शालेय जीवनात अशा सुट्ट्या विद्यार्थ्यांसाठी खूप आवश्यक असतात. काही शाळांमध्ये शनिवार अर्धा दिवस असू शकतो, तर काही खासगी शाळांमध्ये स्थानिक निर्णयानुसार बदल असू शकतात. म्हणून विद्यार्थी आणि पालकांनी आपल्या शाळेकडून अधिकृत नोटीस तपासणे आवश्यक आहे. एकंदरीत पाहता दोन हजार सव्वीस या नववर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांसाठी आनंददायी ठरणार आहे. मार्च आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यासासोबतच आराम, मजा आणि कुटुंबासाठी वेळ मिळणार आहे.